छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची बातमी. राजर्षी शाहू महाराजांनी सामाजिक क्रांतीची चळवळ अखंडपणे चालवली, आकाश इंगळे यांचे प्रतिपादन. लातूरात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राजर्षी शाहू महाराजांना जयंतीनिमित्त अभिवादन. फुले, शाहू, आंबेडकर या त्रयींच्या विचारांचा अभ्यास केल्याशिवाय आधुनिक महाराष्ट्र समजू शकणार नाही. महात्मा फुले यांनी महाराष्ट्रामध्ये सामाजिक क्रांतीची चळवळ सुरू केली आणि शाहू महाराजांनी ती जन्मभर अखंडपणे चालवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तिला राष्ट्रीय पातळीवर पोहोचवले. माणूस म्हणून जगण्याचा हक्क नाकारलेल्या अस्पृश्य समाजाला हक्क मिळवून देणे, ज्ञानाची कवाडे त्यांच्यासाठी खुली करणे, अस्पृश्यता निवारणा करणे ही या त्रयींच्या कार्यांची असलेली समानता होती, असे मत वंचित बहुजन आघाडीचे लातूर शहर सचिव आकाश इंगळे यांनी लातूर येथे व्यक्त केले. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त लातूर शहरातील राजर्षी शाहू चौकातील शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी वंचितचे लातूर शहराध्यक्ष सचिन गायकवाड, शहर महासचिव आकाश इंगळे, महिला शहर अध्यक्ष सुजाताताई आजनीकर, तालुका अध्यक्ष सुनील कांबळे, जिल्हा IT प्रमुख राहुल सोनवणे, शहर सदस्य शरीफ पठाण, लातूर शहर सल्लागार मोहीम शेख आदींची प्रमुख उपस्थिती होती. अस्पृश्य समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये अनेक कायदे केले, जाहीरनामे काढले आणि अंमलात आणले. शाहू महाराजांना नेहमी वाटे की अस्पृश्य समाजाने स्वावलंबी बनावे, आपल्या जातीचे पुढारी निवडून त्यांच्या नेतृत्वाखाली प्रगती करायला हवी. अशातच भीमराव आंबेडकर नावाचा तरुण मुलगा परदेशात जाऊन इतक्या उच्च पदाच्या पदव्या प्राप्त करून आला. ही बातमी समजताच महाराजांना विलक्षण आनंद झाला. बाबासाहेबांना भेटण्याची उत्सुकता निर्माण झाली. आंबेडकरांचा पत्ता मिळताच कोल्हापूर संस्थानाचा हा राजा कोणत्याही मानापमानाचा विचार न करता त्यांची भेट घेण्यासाठी मुंबईमधील परळ चाळीमध्ये गेला. शाहू महाराजांनी आंबेडकरांना मिठी मारली आणि म्हणाले, आता माझी काळजी दूर झाली. अस्पृश्यांना पुढारी मिळाला. अस्पृश्य समाजातील काही लोक सुशिक्षित होते, पण समाजाचे नेतृत्व करण्याचे साहस त्यांच्यामध्ये नव्हते. आंबेडकरांमध्ये असलेले गुण शाहू महाराजांनी ओळखले.
आणि माणगाव परिषदेच्या निमित्ताने आंबेडकर कोल्हापुरात आले तेव्हा शाहूंनी त्यांचे प्रेमाने आदरातिथ्य केले आणि निरोप देताना कोल्हापुरी फेट्याचा आहेर केला होता. यावेळी आंबेडकर म्हणाले होते, छत्रपतींनी जो मानाचा फटका माझ्या मस्तकी चढवला आहे त्याचा मी सदैव मान राखीन. आंबेडकरांनी जन्मभर दलित उद्धाराचे कार्य करून शाहू महाराजांच्या फटक्याचा मान राखला, याला इतिहास साक्षी आहे, असे सांगून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज यांच्यातील सामाजिक आणि वैचारिक नातेसंबंधाबद्दल सविस्तर माहिती दिली.